बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी जागरण, प्रकरण पाचवे. एकदा सुट्टीच्या दिवशी एका मित्रासाठी लातूरच्या पूर्वेला एका गावी किरायाच्या सायकली घेऊन मुलगी बघायला गेलो होतो. मुलगी बघण्याचा कार्यक्रम झाला. बाहेर आल्यावर तो मित्र सहज म्हणाला, मुलगी मला पसंत नाही, जरा काळी आहे. तू कोणता नट लागून गेलास? मी म्हणालो, आपण कसेही असो, आपल्याला नटी पाहिजे. शेवटी त्या मित्राने ती बघितलेली मुलगी पसंत केली नाही. नंतर अनेक पोरी बघत बसला, पण त्याच्या या नंतरच्या बघण्याच्या कार्यक्रमाला मी सोबत गेलोच नाही. त्या प्रसंगाचा माझ्या मनावर खूप दिवस परिणाम झाला. त्या मुलीच्या घरच्यांची धावपळ, तिचे नटणे, तिचे स्वप्न या सर्वांवर पाणी पडले होते. नंतर माझ्या अनेक नातलगांची लग्ने झाली. लग्नाला उपस्थित राहिलो, पण मुलगी बघायच्या कार्यक्रमाला सहसा जात नाही मी. खूप दिवसांनी माझी आई लातूरला आली होती. आईला म्हणालो, चल छानपैकी तुला हॉटेलात नवनवीन पदार्थ खाऊ घालतो, चल. नको, उगी कशाला पैसा घालतोस, चलच उडपीच्या हॉटेलात जाऊ, डोसा उत्तप्पा इडली खाऊ. खूपच हट्ट धरल्याने आई तयार झाली. हॉटेलात जाऊन डोसा उत्तप्पा खाल्ले. आईने विचारलं, किती रुपये दिले? 20 रुपये. बापरे, 20 रुपये? तुम्हाला पैशाची किंमतच नाही का? काय झाले? 20 रुपये काहीच नाहीत. काहीच नाहीत कसे? 20 रुपयात 10 किलो ज्वारी किंवा 15-20 किलो तांदूळ येतात. हो आई, पण असले खायला घरी मिळतंय का? का मिळत नाही? शिकावं आणि घरी करावं. बरं, हे उत्तप्पा का काय ते ते म्हणताव ते घरी केलेलं त्याच्यापेक्षा लाख पटनं धिरडं चवदार लागतंय. उगी पैसा घालताव. कसं झालंय तुमचे की घामाचा पैसा नाहीये, सावलीत बसून पगार मिळतंय. जरा कष्ट करा म्हणजे कळेल.
आईचे ते मनस्वी बोलणे पटले. घरी करून खाण्यात स्वस्त पडते. त्या धिरड्याची चव तर उडप्यांच्या हॉटेलात चांगलीच कधीच भेटली नाही. घरी करायचे ठरवले तर हॉटेलच्या 2 माणसांच्या खर्चात 10 माणसे पोटभर खातात. तेव्हापासून कधी हॉटेलचा मोह धरला नाही मी. हॉटेलात एकतर पैसा खूप जातो आणि खायला तेवढं दर्जेदार, स्वच्छ व चवदारही भेटत नाही. नोटाचा आणि पोटाचा चुराडा होतो. पहाटे फिरायलाही गेलो तर सध्या बाहेर रस पिणे टाळतो. एकतर तो स्वच्छ नसतो, त्यात टाकलेलं पाणी शुद्ध नसते. एकट्यासाठी रसाला जेवढे पैसे द्यावे लागतात तेवढ्यात घरी 10 माणसे आरामात घरीच रस काढून पिऊ शकतात. शाळेला शनिवारी मात्र लवकर जावे लागायचे, त्यामुळे पाठीवरल्या गाडीने जात होतो. एकदा जाताना त्या गाडीत समोरच्या सीटवर एक गृहस्थ सिगारेट ओढत होते. तो धुराचा वास इतरांना कोणालाच सहन होत नव्हता. महिलाही नाकाला पदर लावून प्रवास करत होत्या. न राहून मीच म्हणालो, ओ काका, सिगारेट बंद करा, बघा धुराचा कसा त्रास होतोय. ऐकून न ऐकल्यासारखे ते करू लागले. पुन्हा सिगरेटचा झुरका घेऊ लागले. मग मात्र मी चिडून मोठ्याने ओरडलो, अहो सिगारेट फेकून देता की गाडी उभा करायला सांगू? माझे बघून मग इतरही प्रवासी ओरडायले. मग मात्र त्याने ती सिगारेट बाहेर फेकून दिली. तरी एक प्रवासी त्यांना म्हणालाच, अहो विजवून बाहेर फेकायची ना. त्या बोलणाऱ्याकडेच ते डोळे मोठे करून बघत होते. गाडी थांबली. आम्ही पाटीवर उतरून निघालो. जवळचे एक शिक्षक म्हणाले, पाठीमागे बघितलं का? का? ते सिगारेटवाले आपल्या मागे येत आहेत. असं? तसे तेही झपाझप पावले टाकत जवळ येऊन म्हणाले, ए मास्तर, तुम्ही नवीन दिसताव. तुमच्या बापाचं काय चाललं होतं? सिगारेटला पैसे माझ्या खिशातनंच गेलं होतं ना? खरं आहे तुमचं, पण त्रास होतो ना धुराचा. एवढं जमत नाही तर आपल्या आपल्या घरच्या गाडीनं यायचं. लई शहाणपणा करू नये बायांसमोर. आमच्या जवळूनच दुसरे एक गावातलेच नागरिक जात होते. ते त्याला म्हणाले, अरे मग गाडीतच बोलायचं ना, गाव जवळ आलं की बोलायला लागलास. शिक्षकांचा थोडा तरी मान ठेव. असं सुनावल्यावर मात्र ते गप्प बसले.
जवळच्या भातखेडा, बामणी, चिकलठाणा, भाडगाव, भडी, रमजानपूर, ममदापूर आदी गावांतून या शाळेत विद्यार्थी शिकायला येत होते. संख्या बऱ्यापैकी होती. शाळेत खेळ, स्नेहसंमेलन आदी कार्यक्रम व्हायचे. गवळीबाई ज्या मला गातेगावला शिकवायला होत्या, इथे त्या सहकारी होत्या. त्या सांस्कृतिक उपक्रम फार घ्यायच्या. कधीकधी मुली उगी प्रवेश घ्यायच्या, पण रोज शाळेत येत नव्हत्या. त्यांच्या घरी गावी आम्ही जायचे. स्नेहसंमेलनात तर मुली फार भाग घेतच नव्हत्या. त्या या बाईंमुळे भाग घेऊ लागल्या. गावातली कोल्हाटी, कुडमुडे, जोशी समाजाची मुलं तेवढी शाळेत जास्त करून येत नव्हती. त्यांच्या घरी जाऊन आम्ही काही सहकारी शाळेचे महत्त्व पटवून देत होतो. या समाजातली बरीच मुलं मुली आम्ही शाळेत आणत होतो. शाळेसमोरच सिकंदरचे हॉटेल पानपट्टी होती. मुळात मला चहा पान आवडत नव्हते, पण इतर काही शिक्षकांबरोबर मधल्या सुट्टीत तिथे जायचे. ते सहकारी पास झाला, हे झालंय ते झालंय निमित्त करून चहा पाजवा म्हणून एकमेकांच्या मागे लागायचे. मीही त्यांचं ऐकायचं, पण ते चहा प्यायले की मला दूध पिणे आवडायचे. नगदी पैसे द्यावे लागत नव्हते. एका उधारीच्या वहीवर टिपायचे. माझे गाववाले व सहकारी चांद गुरुजी मला जास्त चहा मागायचे. मग मी खोडसाळपणा करायचो. मागवायला मी मागवत असे, पण उधारी टिपताना मात्र त्यांच्या नावावर टिपायची. त्यांची हुबेहूब सहीही मी करायची. पुन्हा हा प्रकार त्यांच्या लक्षात आला म्हणा. त्यांनी उधारीच बंद केली. सिकंदरला तर लिहायला वाचायला येत नव्हतं, पण शाळेतली लिहायला वाचायला जाणारी मुलं पानपट्टी हॉटेलात शिक्षकांना बघायची, याची लाज मलाच वाटायची. माझ्याकडे प्राथमिकचा वर्ग असला तरी शाळेतल्या सर्व मुलांमध्ये कथा गोष्टी लिहिण्याची आवड निर्माण केली होती. प्रेरणा या नावाने हस्तलिखिताचा विशेषांक त्यावेळी काढला. माझाही नुकताच जगणं माणसाचा हा पहिला काव्यसंग्रह प्रकाशित झाला होता. प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं दिल्लीला देशपातळीवर शिक्षकांची शिक्षण परिषद होती. त्यासाठी काही सहकारी गेलो होतो. देशभरातून आलेली गर्दी होती. तत्कालीन पंतप्रधानांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. सर्वांना तपासून आत सोडत होते. खिशात काही चुकीचे आढळल्यास बाहेर एका कोपऱ्यात फेकून द्यायला सांगत होते. याचा बाहेर भला मोठा ढीग जमा झाला होता. हा ढीग केवळ तंबाखूचे तोटे, चुन्याच्या डब्या, अडकित्ते यांचा होता.
या शाळेत खूप दिवसांपासून मला एक गोष्ट खटकायची, ती म्हणजे एक शिक्षक व एक शिक्षिका सतत उशिरा येत असत. प्रार्थना सुरू झाली किंवा मुले वर्गात गेल्यास हे यायचे. अर्थात हे दोघेही काही ठरवून एकदाच येत नव्हते, मागे पुढे यायचे, पण उशिरा यायचे. मुख्याध्यापक तर शांत व सहनशील, ते यांना काहीच म्हणायचे नाहीत. सहकाऱ्यांमध्ये मात्र यांच्या उशिरा येण्याबद्दल सतत कुजबूज असायची. तेव्हा बरेच जण आपापसात म्हणायचे, खुर्ची काय आंधळी आहे का? त्या शिक्षकासही न राहिल्याने मी म्हणालो, सर, नेहमी 5-10 मिनिटे उशिरा होतोय, तर 5-10 मिनिटे लवकर निघायचं. उगी पाठीमागे तुम्हाला नावं ठेवतात. यावर मलाच ते म्हणाले, भुकणारे भुकत असत्यात, जास्त ऐकायचं नसतं. तुमची तर आत्ता कुठे नोकरी सुरू झाली आहे. हे ऐकून मी तोंडाने गप्पच बसलो. मुख्याध्यापक तसे माझ्याशी अनेकदा मोकळेपणाने गप्पा मारत असत. एकदा या घटनेवर बोलायचे ठरवले. त्यांना मी म्हणालो, सर, माझ्या आजची सकाळची अर्धी रजा करता का? ते माझ्या तोंडाकडे आश्चर्याने बघत म्हणाले, अहो तुम्ही तर सकाळी लवकर आलात ना, मग दुपारची रजा पाहिजे म्हणा ना. नाही सर, सकाळची अर्धी रजा करा म्हणायलोय. मला काय म्हणतात ते समजेनात. ते शिक्षक व शिक्षिका रोज उशिरा येतात, त्यांना काहीच बोलत नाहीत. असतील त्यांच्या अडचणी, आपण समजून घ्यावे. तरीही त्यांना कल्पना देतो, तुमचं म्हणणं पटतंय मला. हे आमचं बोलणं सेवक ऐकत होता. एका बैठकीत सर्वांसमक्ष मुख्याध्यापकांनी त्या दोघांना समज दिली, पण त्यांच्यात फरक पडला नाही. पुन्हा लेट मस्टर ठेवले, थोडा फरक पडला. एका शनिवारी पाटीवर गाडीची वाट बघत थांबलो होतो. इतक्यात मोटारसायकलवर एक गृहस्थ आले. मलाच म्हणाले, तुम्ही सातपुते का? हो का? तुम्ही मुख्याध्यापक आहेत का? मी जवळच्या एका माध्यमिक शाळेचा मुख्याध्यापक आहे. या इथे बसलेल्या माझ्या पत्नी आहेत. त्यांच्या उशिरा येण्याबद्दल तुम्ही खुर्चीचे कान भरले. आत्ता तर म्हणे लेट मस्टर ठेवले का हो? शाळेत येऊन खुर्चीला विचारा ना. नाही, तुमचे काय बिघडले? बाई माणूस आहे.
दुसरी बाई माणसं नाहीत का? पगार तर समानच आहे. तुम्ही मोटरसायकलवर सोडायचे ना रोज? माझे एक सहकारी बोलले. सोडले असते हो, पण मी रोज कुठे शाळेला जातोय? असं म्हणत ते पत्नीला रागाने मोटरसायकलवर घेऊन गेले. ही त्यांची चोरून केलेली दुसरी बायको आहे. नंतर हीच चर्चा सुरू झाली. माझ्या नोकरीला एक वर्ष झाले होते. आई भाऊ एका नातलगाच्या लग्नाला गेले होते. आल्यावर म्हणाले, या उन्हाळ्यात लगेच तुझं वाजवून टाकू. आम्हाला त्या लग्नात एक मुलगी पसंत पडली. मंगळवेढ्याची आहे, चांगली आहे. पुढच्या आठवड्यात घर बघायला पाहुणे येणार आहेत. खरंच आठवड्याने पाहुणे आले. लगेच बैठक झाली. हुंड्याच्या पद्धतीला तर भाऊंचाही नकार होता. मलाही ते आवडत नव्हतं. लग्नाची तारीख ठरली. जाताना ते त्या मुलीचा फोटो देऊन गेले. त्या काळी रंगीत फोटो नव्हते. आईवडिलांची पसंती योग्य असणार असं मी माझ्या मनाला समजावलं. 21 मे 1983ला माझे लग्न झाले. लग्नात मला अंगठी घातली. नंतर लगेच ती अंगठी मोडून सुषमाची म्हणजे बायकोची बोरमाळ जरा मोठी केली. मी कधी सोने वापरलीच नाही. तसेच सासरवाडीतच अजून एक वेळा अंगठी मिळाली. त्याचे कारण असे की प्रसिद्ध वक्ते व माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे हे कवी संमेलन दरवर्षी आयोजित करून कवींचा धनानेही सन्मान करायचे. त्यांनी एकदा कवींना अंगठी घातली. तीही अशीच मोडून अंगणात फरशी केली. या काळात कुटुंब नियोजनाच्या केसेस करा म्हणून शिक्षकांच्या पाठीमागे खूप तगादा होता. अधिकारी सतत बैठकीत, शाळा भेटीत असा आग्रह धरायचेच. एका केससाठी एक दोन दिवस बुट्टीही मिळायची. कोण खऱ्या केसेस करू लागले तर कोणी खूप दाम उचलून कुठल्याही दवाखान्यातून खोटे प्रमाणपत्र आणू लागले. जिथे कुठे एखादी केस घडली पण ती कोणाच्या नावावर नोंदवली नाही तर हे कार्ड बेभावपणे विकत मिळायचे, नाहीतर याचा पगारावर परिणाम व्हायचा. एकदा शाळेत शिक्षणाधिकारी आले आणि बैठकीत ताणू लागले. मला म्हणाले, तुम्ही किती केसेस केल्या? प्रयत्न चालू आहे. काय सांगता प्रयत्न चालू आहेत म्हणून? एवढे दिवस काय झोपा काढल्या का? या आठवड्यात फिरून बघतो सर. माझ्या नवीन पुस्तकाचं काम चालू आहे, त्यात वेळ चालला आहे. अभ्यासही चालू आहे, परीक्षा जवळ आल्यात. ते अभ्यास पुस्तके जळू द्या, ते महत्त्वाचं नाही. मी केसेस करा म्हणून मराठीत सांगतोय, ती भाषा तुम्हाला कळत नाही का?
या बोलण्याचा मला खूप अपमान वाटला. मी म्हणालो, तुम्ही भाषा जरा चांगली वापरा, शिक्षणाबद्दल बोला. मगापासून ऐकतोय, गुराख्यासारखी काय बोलायला हो? माझ्याकडूनही रागानेच हे शब्द गेले. ते अधिकारी म्हणाले, मला लेखी द्या, केसेस करणे होत नाही म्हणून लेखी द्या. मी नाही कुठे म्हणालोय. एवढं उर्मट का बोलताय? सभ्यता कळत नाही का? मुख्याध्यापकांकडे बघत ते म्हणाले, यांना लेखी सूचना द्या, खुलासा कार्यालयात पाठवा. हा निव्वळ बेशरम माणूस दिसतोय. कुणाला बेशरम म्हणतोस? असं म्हणून मीही अरे तुरे बोलत रागारागाने त्यांच्या अंगावर धावून गेलो. पण इतक्यात सोबतच्या श्री गिरी या उपशिक्षणाधिकाऱ्याने तात्काळ मध्ये पडून मला मागे हटवले. जाताना ते म्हणालेही, तुला तुला बघून घेतो. हा शब्द मला खूपच लागला. ते अधिकारी गेल्यावर एकजण म्हणाले, एवढं सडेतोड बोलू नये, आपण नोकर आहोत. त्यांच्या घरचे नोकर आहोत का? तेही शासनाचे नोकर आहेत, वरून आलेले आदेश ते पाळतात. खरंय, पण सांगायची भाषा बरोबर होती का? अधिकारी म्हणल्यावर हे बोलणारच. नाहीतरी बायकोने नवऱ्याच्या कर्मचाऱ्याने अधिकाऱ्यांच्या विरोधात समोर बोलू नये. तसे काही सहकाऱ्यांसोबत माझी पार्टी व्हायची. ते दारू प्यायचे, मटण खायचे. फळांचाच रस असतो असं म्हणल्याने त्यांच्या आग्रहामुळे मी एकदा बियर घेतली. ही घरीच रात्री अंगणात पार्टी चालू होती. मी पिऊन उलट्या केल्या. सुषमा रडत होती. तिचे बघून लेकरेही रडत होती. त्या दिवशीपासून पुन्हा या चुका केल्या नाहीत. तिने भाऊलाही हा प्रताप सांगितल्यावर भाऊने तिच्यासमोर माझी केलेली फजिती मला जास्तच मारल्यावाणी झाली. या फजितीनंतर कायमची नशा उतरून माझे डोके ताळ्यावर आले. पुन्हा ते कधी सरकू दिले नाही. दाबन व सुईत जो फरक आहे तो दारू व बियरमध्ये आहे असं मला वाटतं. कारण शेवटी दोन्हीही टोचणाऱ्या नशाच, जे तन मन व धनाला घातकच आहे. मलाही भातांगळीला 6 वर्षे झाली होती. लातूरजवळच हरंगुळला जिल्हा परिषदेची प्रशाला आहे, तिथे बदलून जाण्याचा विचार केला. तेव्हा कधीही बदल्या होत होत्या. तिथे जाण्यात एक दुसरा फायदा होता, तो म्हणजे ती प्रशाला दुपारीही भरत होती. सकाळी अभ्यासाला लेखनाला वेळ भेटणार होता. आता बदलीसाठी अधिकाऱ्याकडे जावे तर माझ्या बोलण्यामुळे त्यांचे माझ्याबद्दलचे मत चांगले नव्हते. म्हणून मी सरळ जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिलीपरावजी देशमुख यांच्याकडे गेलो. ते मलाही ओळखत होते. त्यांनी लगेच या शिक्षणाधिकाऱ्यांना फोन लावला आणि बदली करण्यास सांगितले. तेव्हा ते मला एवढेच म्हणाले, बदली होईल, पण अधिकाऱ्यांचा मान ठेवा, त्यांना व्यवस्थित बोलत जावा. हरंगुळ खुर्दला माझ्या बदलीचा आदेश मिळाला. हे गाव तसं मोठंच होतं. लातूरपासून 5-6 किलोमीटरवर अंतरावर होतं. या शाळेत नागझरी, इंद्रठाणा, जेवळी, टाकळी, रायवाडी, भुईसमुद्रा, वरवंटी व तांडा आदी गावची मुले येत होती. खूप विद्यार्थी संख्या, शिकवायला उत्साह यायचा. माझ्याकडे 7वी ते 9वीचा मराठी विषय दिला होता. या शाळेत बनसोडे नावाचे शिक्षक होते. त्यांना गाडी येत नव्हती. मी त्यांच्याकडे जाऊन तेथून त्यांच्या गाडीवर शाळेला त्यांना घेऊन जायचं. पण पुन्हा पुन्हा शाळा सुटल्यावर मला मुलांसोबत खेळायचं असल्यास व सकाळी लवकर जादा तास घेऊ वाटल्यास त्यांना अडचण होऊ लागली. ते म्हणालेही, उगी शाळेच्या वेळातच शाळा करा, कितीही केलं तर त्याचे इथं कौतुक होत नाही. मुलांसाठी करूया. तुमच्या तुम्ही करा, मी वेळ देणार नाही. मी माझी सोय करतो, दुसऱ्या कोणाला तरी सांगतो. कोणी त्यांना घेऊन जायला तयार होते. गाडी त्यांची, तेवढाच खर्च वाचणार होता. मी नंतर हप्त्याने एक लहान गाडी घेतली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.